Navchetna Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या खेळांतून मूल आपल्या मेंदूचा वापर करून स्वतःच्या आजूबाजूच्या जगाला ओळखण्याचा कसा प्रयत्न करते हे पाहिले. तसेच जन्माच्या वेळी नवजात बाळांमध्ये कावीळ होण्याच्या कारणांबद्दल माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल. तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहा. प्रत्येक मातेसमोर ठराविक अंतरावर ग्लास ठेवा. पहिला ग्लास पाण्याने भरलेला असावा. आता 1 2 3 म्हटल्यावर सर्व मातांनी आपल्या समोरच्या ग्लासातील पाणी पुढच्या ग्लासात ओतायचे आहे. अशा प्रकारे पुढे करत करत शेवटचा ग्लास भरून सुरुवातीच्या स्थानावर यायचे आहे. लक्षात ठेवा, सर्व माता आपल्या एकाच हाताचा उपयोग करतील. जी माता शेवटचा ग्लास सर्वात आधी पुढे घेऊन येईल ती विजेता असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. बऱ्याचदा आपण लहान मुलांना अंगठा चोखताना पाहतो. मुलांच्या या समस्येची अनेक कारणे असू शकतात. चला याची मुख्य कारणे आणि नुकसानांबद्दल जाणून घेऊया. अंगठा चोखण्याची मुख्य कारणे. अंगठा चोखल्याने मुलांना शांत आणि सुरक्षित वाटते. असे केल्याने त्यांना एखाद्या गोष्टीचा ताणतणाव किंवा अनोळखी परिस्थितीत लढण्यासाठी मदत होते. जेव्हा मूल झोपते तेव्हा ते अंगठा चोखू लागते. मुलांना दात येण्यास सुरुवात होते तेव्हा अंगठा चोखल्याने हिरड्यांमध्ये होणाऱ्या वेदनांपासून त्यांना आराम मिळतो. दीर्घकाळापर्यंत अंगठा चोखण्याने होणारे तोटे. सतत अंगठा चोखल्याने मुलांच्या दातांचा आकार बिघडू शकतो, ज्यामुळे ते चांगले दिसत नाही. पुढे जाऊन दातांमध्ये तार लावावी लागते. याशिवाय सतत अंगठा चोखल्याने अंगठ्याच्या त्वचेवर परिणाम होतो. त्वचा फाटू शकते आणि कडक होऊ शकते. जर मुलाचे हात अस्वच्छ असतील आणि अशा परिस्थितीत त्याने अंगठा चोखला तर संसर्गाचा धोका वाढू शकतो. जंतू पोटात गेल्याने अनेक प्रकारच्या आजारांचा धोका वाढू लागतो.
वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखविलेल्या खेळांतून मूल आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवण्यास शिकते. जन्म ते 6 महिन्यांच्या मुलांसाठी आई मुलाला फुगा दाखवत डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे फिरवेल. मूल फुग्याकडे पाहत कुशीवर परतण्याचा प्रयत्न करेल. 7 ते 12 महिन्यांच्या मुलांसाठी मूल आणि घरातील कोणतीही व्यक्ती एकत्र बसून फुग्यासोबत खेळतील. 13 ते 24 महिन्यांच्या मुलांसाठी हातात फुगा पकडून मुलापासून काही अंतरावर उभे राहा आणि मुलाला फुगा पकडण्यास प्रोत्साहित करा. 25 ते 36 महिन्यांच्या मुलांसाठी मूल आपल्या वयाच्या मुलांसोबत फुगा हवेत उडविण्याचा खेळ खेळेल. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.